श्रीमती राधिकाबाई मेघे महिला शिक्षण संस्थेद्वारा संचालित एसओएस कब्स मध्ये तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पाळणाघराची सुरुवात प्रमुख पाहुणे क्राईम ब्रांचचे सब इन्स्पेक्टर नितीन कुमार इंगोले यांच्या हस्ते उद्घाटन करून करण्यात आली. शाळेच्या परिसरातच उत्तम वातानुकूलित खोल्या, लहानग्यांना उत्तम दर्जाचे खेळण्यासाठी लागणारे साहित्य, प्रशिक्षित शिक्षिका, सुव्यवस्थित व्यवस्थापन, सीसीटीव्हीची सुविधा करण्यात आली. आता पालक निश्चिंत होऊन आपल्या लहान मुलांना वयोगट दीड वर्षापासून ते सात वर्षापर्यंत असतील आणि आपल्या वेळेच्या सुविधेप्रमाणे आणि संध्याकाळी काही ऍक्टिव्हिटी पण घेण्यात येणार आहे. शाळेचे पाळणाघराचे स्वप्न साकारण्यात मोलाचे मार्गदर्शन लाभले ते शाळेच्या सीईओ आभा मेघे आणि मुख्याध्यापक संतोष कुमार यांनी प्रत्यक्षात आणण्यासाठी प्रयत्नशील असलेल्या शाळेच्या पर्यवेक्षिका श्वेता शहा, मार्केटिंग मॅनेजर अंकुश आणि निलेश यांनी अथक परिश्रम घेतले. अधिक माहितीसाठी एक आठ शून्य शून्य दोन सहा सहा शून्य नऊ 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 तीन दोन दोन सात नऊ नऊ शून्य नऊ सात यावर संपर्क साधावा किंवा प्रत्यक्ष भेट द्यावी, असे आवाहन शाळेतर्फे करण्यात आले आहे. Vidarbha news bureau, Amravati.